नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिनजोडचा बेताज बादशाह मथुर एकजाद आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पळताना दिसणारे ह्याचीच मी आपल्याला अपडेट देणार आहे. तर मित्रांनो, 24 डिसेंबर रोजी होणारे भव्य दिव्य असे मराठवाडा केसरीचे मैदान संपन्न होणारे आणि मैदानात आपल्याला मथुर पळताना दिसणारे. तर सर्वांना प्रश्न पडलाच असेल की आपल्या बिंजोडच्या बादशाह मथुरचा पैरा कोणासोबत असणार आहे? तर मित्रांनो, ह्याचीही अपडेट मी आपल्याला देणार आहे की मथुरचा पैरा कोणासोबत असणार आहे. तर मित्रांनो, मराठवाड्यातील एक टॉपचे मैदान होणार आहे, ज्या मैदानात प्रथम क्रमांकासाठी 5 लाख रुपये बक्षीस असणार आहे. तसेच द्वितीय क्रमांकासाठी 4 लाख रुपये, तृतीयसाठी 3 लाख रुपये, चतुर्थसाठी 2 लाख रुपये, पंचमसाठी 1 लाख रुपये, सहाव्यासाठी 71,000 रुपये, सातव्यासाठी 61,000 रुपये, आठव्यासाठी 41,000 रुपये, नव्यासाठी 31,000 रुपये आणि इतर बक्षीस देखील तुम्ही मित्रांनो बघू शकता. तसेच या मैदानात मित्रांनो क्वार्टर फायनलसाठी देखील बक्षीस असणार आहेत. आणि मित्रांनो, या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण असणारे STC live या चॅनलवरती मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण असणारे. आणि हे मैदान जसे श्रीनाथ केसरीचे मैदान संपन्न झाले होते, तसेच एक आदत एक बैल एक दुसा एक बैल त्या पद्धतीनं मित्रांनो हे मैदान संपन्न होणार आहे. तर आता राहिला प्रश्न तो मथुरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, मथुर श्रीनाथ केसरी मैदानात आदत घेऊन पळाला होता आणि 3 नंबरचा मानकरी ठरला होता. आणि तसेच ह्या मैदानात देखील मित्रांनो एक टॉपचा आदतच घेऊन पळताना दिसणारे. तर तो आदत कोण? तर मित्रांनो, त्याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असेच बैलगाडी क्षेत्रातील नवनवीन अपडेट देत असतो. तर आदत कोण? तर मित्रांनो, चालू सीझनचा गुलालाचा बादशाह, ज्यानं हिंद केसरी पुसेगावचं मैदान मारलं, असा आदत किंग सचिन. मित्रांनो, सचिन आणि मथुर हीच टॉपची जोडी आपणाला या मराठवाडा केसरी मैदानात 24 डिसेंबरला पळताना दिसणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या जोडीला कसा गॅस लागेल? कमेंट करून नक्की सांगा. आणि आपली अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.